श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, त्या उपायामुळे तुमच्या आयुष्यात खूप बदल होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करावा लागत नाही. हा उपाय खूप साधा, सोपा आणि लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत करण्यासारखा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि या एका उपायामुळे तुमचे आयुष्य पूर्ण बदलून जाईल. या उपायामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करायचा आहे. तुम्हाला जर रोज पहाटे जाग येत असेल तर तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुम्हाला हा देवाकडून संकेत मिळत आहे. यावेळेस तुम्ही मी जो आज उपाय सांगणार आहे तो जर उपाय तुम्ही केलात तर तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी हव्यात त्या त्या गोष्टी तुम्ही प्राप्त करू शकता. कारण देव तुम्हाला पहाटे जाग करून सांगत आहे, माझं नाव घे, माझं नामस्मरण कर, तुला मी सगळं काही देणार आहे. पण आपण करतो काय, तर पहाटे जाग आली की एकतर पांघरून घेऊन परत झोपतो, नाहीतर आपला आहेच जवळचा मित्र आपला फोन, त्यावर स्टेटस मेसेज बघत बसतो. सकाळी जो प्रहर देवाचा असतो तिथं आपण देवाचं ध्यान करण्याऐवजी फोन बघतो. यामुळे आपली प्रगती होईल का? अहो, पूर्ण दिवस आहे आपल्याकडे फोन बघण्यासाठी. दिवसभर जेवढा हवा तेवढा बघा, पण पहाटे किंवा तुम्हाला जेव्हा जाग येईल तेव्हा अंथरुणावरच बसा. त्यासाठी अंघोळही करण्याची गरज नाही. अंथरुणावर बसा, डोळे बंद करा आणि हात जोडून त्या परमात्म्याचं ध्यान करा. त्यासाठी मी आज तुम्हाला प्रार्थना सांगणार आहे. ती प्रार्थना हात जोडून डोळे बंद करून म्हणा. प्रार्थना अशी आहे: गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. या प्रार्थनेचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. अशी प्रार्थना म्हणून डोळे उघडा आणि तुमचे दोन्ही हात तुमच्या डोळ्यांसमोर धरा. आता तुम्हाला दुसरी प्रार्थना म्हणायची आहे. कराग्रे वससी लक्ष्मी, करामध्ये सरस्वती, करामुले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. त्यानंतर तुमचे हात एकमेकांवर चोळून तुमच्या चेहऱ्यावरून फिरवा. बास, एवढंच एवढ्याच दोन प्रार्थना तुम्हाला रोज म्हणायच्या आहेत. या दोन प्रार्थनेमुळे तुमचं आयुष्य एवढं बदलेल की तुम्ही अपेक्षा पण केली नसेल, कारण आपण परमात्म्याचं ध्यान करतो.
आता मी तुम्हाला पहिल्या प्रार्थनेचा अर्थ सांगते. ब्रह्मा विष्णू महेश हे गुरुदेव आहेत. सद्गुरू प्रत्यक्ष प्रत्यक्ष परब्रह्म आहेत. अशा सद्गुरूंना मी नमन करतो. जे सदा ब्रह्मानंदामध्ये मग्न असतात, जे सर्वांना सुख देतात, जे स्वतः ज्ञानाचीच मूर्ती आहेत, जे गगनासमान विशाल, व्यापक, अलिप्त आहेत, हे परब्रह्म तूच आहेस. तुम्ही सर्व भावांपासून अलिप्त आहात. तसेच जे सत्व, रज व तमोगुणांच्या पलीकडे आहेत अशा सद्गुरूंना मी नमस्मा नमस्कार करतो. त्यानंतर दुसरी प्रार्थना म्हणजेच दुसऱ्या प्रार्थनेचा अर्थ, आपल्या हातांच्या वरच्या भागात लक्ष्मीचा वास असतो, हाताच्या मधल्या भागात सरस्वती, तर आता हाताच्या खालच्या भागात भगवान विष्णू म्हणजेच गोविंदाचे वास्तव्य असते. त्यामुळे आपण रोज उठल्या उठल्या त्रयमूर्तींचा अवतार असलेल्या आपल्या सद्गुरूंना नमस्कार करतो. त्यानंतर माता लक्ष्मी, माता सरस्वती व भगवान विष्णू यांचे दर्शन घेतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात लक्ष्मीची कधीच कमी पडत नाही. तुम्ही तुमच्या मुलांनाही हा उपाय करायला सांगा, म्हणजे त्यांच्या शिक्षणात आणि करिअरमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत. वयस्कर लोकांनी रोज ह्या प्रार्थना म्हटल्यावर त्यांचे आयुष्य वाढेल आणि त्यांना आरोग्य लाभेल. या उपायामुळे अशी कोणतीच गोष्ट नाही की तुम्ही प्राप्त करू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला पहाटे किंवा ज्यावेळी जाग येईल तेव्हा अंथरुणावर बसून हा उपाय करा. तुमच्या आयुष्य या उपायाने खूप बदलून जाईल. तुमच्या घरात लक्ष्मी कायम स्थिर राहील. फक्त हा उपाय तुम्हाला जाग आली की कंटाळा न करता उठून बसा आणि लगेच करा. तुमच्या मनातली प्रत्येक गोष्ट या उपायामुळे पूर्ण पूर्ण होईलच. तुमच्या व्यवसायात भरभराट होईल. तुमची कोणती कामे अडली असतील तर ती या उपायामुळे पूर्ण होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.